Hello guys, good morning. कसे आहात सर्व? आज फ्रेश आहे बघा एकदम. आज आभाळ वगैरे नाही आहे, भारी वाटते आज फिरायला. असे किडे तुम्ही कुठं बघितलेत काय? हो, किती भरपूर आहेत. चिमण्या कशा झाड्या बसल्या बघा. समोर बघा मुंगूस आहे, दिसते काय? हा गेलं बघा आडो. आता पुढे गेलं दिसते का बघा. गायब होतंय लगेच बघा ते. सकाळ सकाळी तोंड दाखवलं गेलं आता ते. चला जाऊया पुढे. मोर कुठं बसला? हॅलो गाईज, आता वाजले 10 आणि Dolly लागल्या भुकायला. ए Dolly कोण आहे तिकडे? पलीकडे आरती करते, देऊळ आहे पलीकडं, लक्ष्मी देवीचं देऊळ आहे पलीकडं. ते आरती चालू आहे आणि ती आरतीचा ती घंटेचा आवाज आला नाही, ही लागते लगेच भुकायला. हिला ती पटत नाही आहे का. आणि आज जायचं आहे मरीआई देवीचा, म्हणजे काय करायचं आहे ते, मरीआई देवीला जाऊन निवद दाखवायचा आहे. म्हणजे आखाड्यात निवद दाखवतात, ते आपण जाऊन दाखवायचं आहे. तर जाऊया आपण. सगळं सामान घेतले, तर नारळ तेवढा घ्यायचा राहिला आहे, तेवढा नारळ तेवढा घ्यायचा आणि मस्तपैकी देवाकडं जायचं. बघूया तिथं जाऊन तुम्हाला दाखवतो कसं काय आहे. तर भेटूया. नारळ कितीला? नारळ एक घ्या, कापूर एक. तर आपण नारळ आणि कापूर घेतलेला आहे. चला जाऊया पुढं. गावात आलो आणि पाऊस किती जोरात आलाय बघा. यायला कुठं जायची सोयच नाही. हा किती पाऊस आहे. आल्या भेजा लावली, कुठंतरी जाऊया.
तर आपण मर्याच्या देवळात आलो इथं मस्त पैकी. आत्ता आलोय नदीजवळ. बघूया पाणी किती वाढले. वाढले नाही, पाणी उतारले. हो, किती पायऱ्या खाली गेले. 1 2 3 4 5, 5 पायऱ्या खाली गेले. इथं दिसते बघा पाणी किती होतं आणि किती राहिले. बघा, ही रस्ता आहे या ठिकाणी आणि इकडे मासदार आल्यात.